विकास कामांपेक्षा सर्व समाज घटकांची सेवा करू शकलो याचं समाधान. आगामी निवडणूक जनता ठरवेल तिकडून लढवणार. अब्दुल लाट येथील अठरा कोटी रुपयांच्या विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. अब्दुलाटमध्ये अठरा कोटी आणि तालुक्यात जवळपास दोन हजार कोटींची विकास कामं या तालुक्यातील सामान्य जनतेने प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यानं करता आली. पण यापेक्षा सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आरोग्य आणि रोजगार क्षेत्रात सर्व समाज घटकांची सेवा करता आली यात मोठं समाधान आहे. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होताना कधी जात, धर्म, गट, पक्ष याचा विचार न करता येईल त्यांचं काम करत या तालुक्यातून जाती धर्माच्या राजकारणातून समूळ उच्चाटन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आचारसंहिता लागेपर्यंत मी तालुक्याचा विकास करण्यात व्यस्त राहणार आहे. आगामी निवडणूक कुणाच्या बाजूने लढवायची की स्वतंत्र लढवायची याचा निर्णय तालुक्यातील जनतेला विचारून घेणार असल्याचं प्रतिपादन शिरोळ तालुक्याचे आमदार आणि माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. अब्दुल लाट तालुका शिरोळ येथे अठरा कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे होत्या. स्वागत ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील सांगावे यांनी केलं, तर प्रास्ताविक पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी यांनी केलं. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती कोल्हापूरचे सदस्य आणि यड्रावकर गटाचे मुलुख मैदान तोफ डॉक्टर दशरथ काळे म्हणाले की जाती जाती धर्माच्या भिंती तोडून केवळ सामान्य माणसाच्या हितासाठी मंत्रिपदाचा वापर करत तालुक्यातील गावागावाचा विकास करत आमदार साहेबांनी तालुक्यात तालुक्याची विकास गंगा बनली आहे. ही गंगा अशीच वाहती ठेवणं इथल्या जनतेचं काम आहे. अनेक जण विधानसभेसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले असले तरी या तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. पुन्हा एकदा विकास कामांच्या जोरावर सामान्य जनतेच्या मदतीनं यड्रावकर क्रांती करतील. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य दादासू सांगावे, खासदार माने गटाचे प्राध्यापक संजय परीट, ग्रामपंचायत सदस्य क्षमा ठिकणे आदींनी आपली मनोगत मांडली. या कार्यक्रमात गावातील ज्येष्ठ नागरिक रावसाहेब पाटील नांगरे, हसन संधी गुरुजी, गणपती पुजारी, पांडुरंग लोहार महाराज, भूपाल मोहिते आदींच्या हस्ते आमदार साहेबांचा नागरी सत्कार करण्यात आला. तर गावातील विविध क्षेत्रात यश मिळवणाऱ्या मान्यवरांचा आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात शरदचे संचालक एस के पाटील, जिल्हा सूतगिरणीचे संचालक आप्पासू चौगुले, महावीर सांगावे, जे जे पाटील, पायगोंडा पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राचार्य शरद काळे यांनी मानले.